आता हे समर्थ जे नाव दिलं गेलं किंवा ते नाव पडलं, ते कसे, त्याचे काय, त्याच्या मागे काय
आता वास्तविक जर असं विचारायला गेलं तर महाराजांच्या जन्माबाबतीत हल्ली हल्ली पण बऱ्याचदा ऐकण्यास मिळते की छेली खेडी ग्रामी अवतरले ब्रह्म, अक्कलकोट नामी परब्रह्म. म्हणजे अक्कलकोटामध्ये महाराज आले छेलीखेडी ग्रामात, तिथं महाराजांचं नाव होतं चंचल भारती असं सांगतात. त्याच्यानंतर महाराजांच्या आजही आपण मठामध्ये जर गेलो तर महाराजांचं मूळ नाव सांगतात नृसिंह भान. आपण समाधी मठातल्या पादुकांची पेटी कधी बघा, महाराजांची कमान मुख्य वटवृक्ष देवस्थानापासली बघा, नृसिंह भान लिहिलेलं आहे. नृसिंह भान हे महाराजांचं मूळ नाव. जे सर्व गोष्टींसाठी ज्यांच्या म्हणजे जनमीपणाचा स्वाहाकार केला तो स्वामीमय झाला, जो स्वामीमय झाला तो समर्थरूपी बनला, म्हणजे समर्थात झाला. जो प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा, प्रत्येक आकांक्षा, सुख समृद्धी, ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये महत्वाच्या गोष्टी असतात, सुख समृद्धी शांती आयुरारोग्य संतती संपत्ती वर्चस्व आयुष्य धन मान पुत्र पौत्र जय लाभ यश काम धर्म अर्थ काम मोक्ष या सगळ्या गोष्टी द्यायला जो समर्थ आहे त्याला स्वामी समर्थ म्हणतात.